नमस्कार, मी nitinbrahme आणि तुम्ही पाहताय the encounter. महाराष्ट्राच्या निवडणुका येत्या 5 दिवसावर आलेल्या आहेत आणि त्याचं वेगवेगळ्या प्रकारे विश्लेषण सुरू आहे. आज आपण या संदर्भामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्याशी बोलणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निखिल वागळे हे पत्रकार आहेत, लेखक आहेत, ज्येष्ठ संपादक आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांचं स्वतःचं असं एक विश्लेषण आहे. आपण आता ते त्यांच्याशीच बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे विविध अँगलमधून बघताच आहात, तर तुम्हाला मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की या निवडणुकीमध्ये माध्यम समूह आणि पत्रकार यांची भूमिका नेमकी कशी तुम्हाला दिसते?
एक तर माध्यम समूह आणि पत्रकार यांची भूमिका 2014 आणि 19च्या निवडणुकीपेक्षा काही वेगळी मला वाटत नाही. यातला बहुसंख्य मीडिया हा godimedia झालेला आहे, त्यामुळे तो सत्ताधाऱ्यांच्या बाजूने काम करतो आणि सत्ताधारी नसतील तर जो कोणी यांना पॅकेज देईल त्यांच्या बाजूने हा मीडिया काम करतो. स्वतंत्र बुद्धीने काम करणारे, प्रामाणिकपणे काम करणारे असे पत्रकार हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच राहिलेले आहे. आणि कितीही दुर्दैवी असलं किंवा कितीही धक्कादायक असलं तरी माध्यमांचं हे चित्र आपल्याला स्वीकारायला हवं. ज्या राज्यामध्ये किंवा ज्या देशामध्ये सत्ताधारी पत्रकारांना केवळ पाकिटं देत नाहीत तर घरही देतात. तरुण तरुण पत्रकार मी बघतो, 25चे 30चे, अमुक नेत्यांनी ह्याला घर दिलं, अमुक तमुक नेत्यांनी ह्याला घर दिलं असं ऐकू येतं. तेव्हा 45 वर्ष पत्रकारिता केलेल्या माझ्यासारख्या माणसाला धक्का बसतो की या माणसांना पत्रकार का म्हणायचं? हे तर दलाल झाले ना राजकारणातले, की जे आपल्या मालकाकडून पैसे घेतात आणि हवी तशी बातमी देतात. मला हे पत्रकार आहेत असं वाटत नाही आणि बहुसंख्य पत्रकार असेच झालेले आहेत. म्हणजे कोणी एका पक्षाकडून पैसे घेतो, कोणी दुसऱ्या पक्षाकडून पैसे घेते. स्वतंत्रपणे काम करणारे पत्रकार आज महाराष्ट्रामध्ये खूप कमी राहिले आहेत आणि तेच या निवडणुकीत दिसतं.
आपल्याला माहिती आहे की मध्ये एका नेत्यांनी एका शरद पवारांच्या विषयी खूप वादग्रस्त वक्तव्य केलं किंवा या टाईपची वक्तव्य आज सध्या खूप सुरू आहेत. तुम्हाला असं वाटतं, कारण तुम्ही 45 वर्ष हे सगळं पाहताय, तर राजकारणाचा दर्जा म्हणजे भाषा आणि हे सगळं पाहता की खूप खाली घसरलाय?
राजकारणाचाच कशाला, सगळ्याचाच दर्जा घसरलेला आहे.
आणि मी जेव्हापासून या सगळ्या निवडणुका बघतोय, म्हणजे 1977-78 सालपासून, मला असं दिसतंय दर निवडणुकीत ही चर्चा होते की दर्जा खाली घसरलाय, खाली घसरलाय. आता तर तो रसातळाला गेलाय असं मला वाटतं. जी भाषा वापरली जाते, महिलांबद्दल जे बोललं जातं, जसं आता संगमनेरला बोललं गेलं किंवा जे सदाभाऊ खोत शरद पवारांबद्दल बोलले, हे नुसतं आक्षेपार्ह नाही, हे तुम्ही स्वतःची संस्कृती गमावल्याचं लक्षण आहे. भाषा शहरी की ग्रामीण हा प्रश्न नाही, पण मनुष्य म्हणून तुम्ही कसे वागता, तुम्ही ग्रामीण भाषेत बोला, तुम्ही शहरी भाषेत बोला. सदाभाऊ खोत असं म्हणाले ही गावगाड्याची भाषा आहे. मला नाही वाटत गावगाड्यातले सगळे लोक अशी भाषा वापरतात. दुसऱ्याचा अपमान करणारी भाषा, दुसऱ्याचा अधिक्षेप करणारी भाषा गावातले लोक वापरत नाहीत. ज्येष्ठ मंडळींना मान द्यायची पद्धत गावात सुद्धा आहे. त्यात गावात आणि शहरात काही फरक पडत नाही, शैली वेगवेगळी असेल. मला असं होतं महाराष्ट्र आपला धर्म, महाराष्ट्राची संस्कृती जो आहे, जे आपल्याला शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर, गाडगे बाबा, सगळ्यां कर्मवीर पाटील विसरलाच आहे महाराष्ट्र सर्व की ही माणसं कोण होती. आम्ही देवाऱ्यात बसवली आहेत या माणसांना, यांना जो रोज आम्ही नमस्कार करतो, या माणसाचे संस्कार काय राहिले नाहीत का? मग आता संस्कार कोणाचा आहे? रस्त्यावरच्या मवाल्याचा आहे, गुंडाचा आहे, की राजकारणाचे कपडे घालून वावरणाऱ्या अशा एखाद्या क्रिमिनलचा आहे? हा विचार करायची वेळ आलेली आहे. तेव्हा दर्जा वगैरे गोष्टी तर विसरूयाच आपण, कारण आपल्या पुढे जे वाढून ठेवलेलं आहे ते भ्रष्ट व्यवस्थेतली निवडणूक आहे. तेव्हा आपण अपेक्षाही खूप कमी करू शकतो. पूर्वी आम्ही म्हणायचो नाही नाही उमेदवार चांगले असले पाहिजेत, उमेदवार स्वच्छ असले पाहिजेत. आता सर्वांचेच उमेदवार एका मर्यादेबाहेर स्वच्छ असतच नाही. प्रामाणिक उमेदवार शोधून काढणं फार कठीण झालेलं आहे. पैसे न खाणारा उमेदवार शोधून काढणं त्याहून कठीण झालेलं आहे. म्हणजे मी काही उमेदवारांशी बोललो किंवा काही आमदारांशी पूर्वी बोललो, मी त्यांना म्हटलं तुम्हाला पैसे कशाला लागतात? तर त्यांचं उत्तर होतं मागच्या निवडणुकीचा खर्च वसूल करण्यासाठी. हे खूप महत्त्वाचं कारण आहे की एकदा उमेदवाराला 4 कोटी 5 कोटी रुपये आपल्या मतदारसंघात खर्च करायला लागले तर तो पैसे रिकवर करायचा प्रयत्न करणार. म्हणजे भ्रष्टाचाराची जननी ही आपली निवडणूक पद्धतीच आहे ना. तेव्हा हे सगळं महाराष्ट्रात होतं आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक काय स्वच्छ वगैरे राहिलेली नाही आहे. आपण आपल्या अपेक्षा किमान ठेवलेल्या बऱ्या.
तुम्ही तुमच्या एका व्हिडिओमध्ये पण उल्लेख केला होता की महागाई आणि बेरोजगारी हे या निवडणुकीतले महत्त्वाचे मुद्दे दिसत आहेत. हे तर मुद्दे आहेत, पण याशिवाय अजून तुम्हाला असं कोणते मुद्दे वाटतात की जे पृष्ठभागावर आलेले दिसतात?
बघा, प्रचारामध्ये मला जे मुद्दे दिसत आहेत त्यामध्ये महागाई आणि बेरोजगारीबद्दल तर बोललं जातच आहे, पण पहिली गोष्ट म्हणजे गद्दारीचा मुद्दा मला दिसतोय. उद्धव ठाकरेंच्या भाषणामधून गद्दारीचा मुद्दा प्रकर्षाने येतोय.
त्यानंतर शरद पवारांच्या भाषणातूनही येतो आहे. त्यानंतर महाराष्ट्रातून गुजरातला गेलेले उद्योग हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्गामध्ये जो पडला त्याचा उल्लेख करताना लोक दिसत आहेत आणि तो भ्रष्टाचाराशी जोडत आहेत. आजवरचं सगळ्यात भ्रष्टाचारी सरकार असं शिंदे सरकारचं वर्णन होतं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, महिलांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत. सत्ताधाऱ्यांना वाटतं की आपण महिलांना लाडक्या बहिणींना 1,500 रुपये दिले म्हणजे प्रश्न सगळे सुटले, असं काही नाही आहे. महिलांचे प्रश्न आहे, खूप प्रश्न आहेत. त्याला जोडून आरोग्याचा प्रश्न येतो, त्याला जोडून शिक्षणाचा प्रश्न येतो. खरं म्हणजे या निवडणुकीत आरोग्याच्या प्रश्नावर बोलताना मला फारसे नेते दिसलेले नाही आहेत. म्हणजे व्यक्तिगत जास्त बोलणं होतं आहे आणि या प्रश्नांवर कमी होतं आहे असं कधी कधी वाटतंय. महत्त्वाचा आरोग्याचा मुद्दा जो आहे त्यावर फारसं बोललं जात नाही, शिक्षणाच्या मुद्द्यावर बोललं जात नाही आहे, तरुणांचे जे प्रश्न आहेत त्यावरही फारसं बोललं जात नाही असं मला वाटतं.
सर, या निवडणुकीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अचानकपणे बटोगे तो कटोगेचा एक मुद्दा आलेला आहे आणि त्यानंतर अजित पवारांनी adani चा मुद्दा पण काढलेला आहे. तर हे अचानक आलेल्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, बटेंगे तो कटेंगे हा जो मुद्दा आहे ना, हा इथे आयात केला गेला उत्तर प्रदेशात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी हा मुद्दा पहिल्यांदा पालघरमध्ये मांडला आणि तो हिंदू मुसलमान तेढ निर्माण व्हावी यातूनच मांडला. बटेंगे कटेंगे कोणाला सांगतायत तर ते हिंदूंना सांगतायत की जर आपण वेगवेगळे राहिलो किंवा आपण एकत्र राहिलो नाही, डिवायडेड राहिलो तर आपण कापले जाऊ. असं कोणी कापत नाही कोणाला. म्हणजे ऐक्य असावं समाजामध्ये, बरोबर आहे, पण तुम्ही हिंदूंबद्दल का बोलताय, तुम्ही मुसलमानांबद्दल का बोलत नाही? हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन सर्व जाती धर्म मिळून भारत होतो ना, मग भारत एक राहायला पाहिजे हे तुम्हाला मान्य नाही का? मग जर मान्य नसेल तर आदित्यनाथसारखे जे राजकारणी आहेत त्यांनी आपल्या पदांचे राजीनामे द्यायला पाहिजे. याचं कारण तुम्ही संविधानाची शपथ घेऊन मुख्यमंत्री झालेला आहात आणि तुम्ही बटेंगे तो कटेंगे असा प्रचार करतात. खरं तर इलेक्शन कमिशनने याला आक्षेप घ्यायला पाहिजे की अशा तऱ्हेचा प्रचार धर्माधर्मात तेढ निर्माण करणारा तुम्ही करू नका म्हणून. पण मला असं वाटतं महाराष्ट्रात हा मुद्दा फारसा चालत नाही असं दिसतंय. भाजपमधूनही त्याला विरोध होतोय. पंकजा मुंडेंनी विरोध केला, अजित पवारांनी विरोध केला, अशोक चव्हाणांनी विरोध केला. तेव्हा भाजपवाल्यांनाही हा मुद्दा मान्य नाही. त्यांनी दुसरी घोषणा आणली, एक है तो सेफ है. मोदी घोषणा देतात, एक है तो सेफ है. एक आहे म्हणजे सगळा भारत एक राहायला हवा ना, तरच आम्ही सुरक्षित असू. पंतप्रधानांनी एका धर्मासाठी एका जातीसाठी ही घोषणा देणं हे सुद्धा आचारसंहितेच्या विरोधात आहे. पण महाराष्ट्राचं मला एक बरं वाटतं, जेव्हा आम्ही म्हणतो शिवरायांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर गाडगेबाबा कर्मवीर भाऊराव पाटलांचा महाराष्ट्र आहे, तेव्हा इथे जातीय दंगली होणार नाहीत हे किमान आपण पाहिलं पाहिजे. जाती जातीत ते निर्माण होणार नाही, धर्माधर्मात हे पाहिलं पाहिजे. धार्मिक दंगली घडाव्यात असे प्रयत्न सत्ताधारी पक्षांनी केले, काही आमदारांनी पक्ष भाषणं केली, पण तशा दंगली थोड्याफार आल्या काही 8-10 जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर त्या शमल्या. याचं श्रेय महाराष्ट्रामध्ये शांततेसाठी काम करणाऱ्या लोकांना जातं आणि काही प्रमाणामध्ये पोलिसांना पण जातं, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे कटेंगे तो बटेंगे ही घोषणा महाराष्ट्रात चालणार नाही. महाराष्ट्र हा उत्तर प्रदेश नव्हे असं इथल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे.
उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून adaniचा मुद्दा, धारावीचा मुद्दा मांडतातच आहेत, पण मध्येच हा अजित पवारांनी एक मिटिंग झाल्याचा उल्लेख केला, तर नेमकं हे सगळं adani प्रकरण तुम्हाला कसं वाटतं?
अजित पवारांनी उल्लेख केला, पण खरं सांगायचं तर कसं असतं, आपल्याकडे पण थोडंसं इंग्रजीमध्ये आलं की त्याला जास्त प्रसिद्धी मिळते. तुम्हाला आठवत असेल, अजित पवार जेव्हा भाजपला जाऊन मिळाले तेव्हा त्यांनी भुजबळांची संस्था जी आहे MET, Mumbai education trust, त्याच्या त्या प्रांगणामध्ये एक मिटिंग घेतली होती अजित पवारांनी.
Education trust.
शरद पवारांवर खूप टीका केली त्यांनी तेव्हा आणि हे सगळं सांगितलं होतं की अशी मिटिंग झाली, तिथे amitshah हजर होते, पवार हजर होते, अजित पवार हजर होते, devendrafadnavis हजर होते वगैरे सांगितलं होतं आणि गौतम adani हजर होते हेही सांगितलं होतं अजित पवारांनी. एवढंच नाही तर 2017मध्ये सुद्धा अशी मिटिंग झाली होती असं त्यांनी सांगितलं होतं. झालंय काय, निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार कुठच्या तरी इंग्रजी वेब पोर्टलला बोलले आणि त्याची बातमी झाली. त्याआधी भुजबळांनी जे सांगितलं होतं ईडीमुळे आम्ही जातोय हे सुद्धा सगळीकडे प्रसिद्ध झालेलं होतं, पण ते एका इंग्रजी पत्रकाराशी बोलले त्याची बातमी झाली. पण adaniचा मुद्दा जो आहे, adani महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कसा ढवळाढवळ करतोय हा मुद्दा महत्त्वाचा आहे. adaniला या सरकारने धारावीतली dharaviredevelopment प्रोजेक्टमधली एक म्हणजे त्यांनी 500 एकर जमीन तिकडची आणि 500 एकर इतरत्रची पुनर्वसनासाठी अशी 1000 एकर जमीन दिलेली आहे. adaniला अशा प्रकारे जमीन दिली तर adani मुंबई गिळंकृत करेल असा आरोप उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींनी केला आहे. त्यामध्ये तथ्य असं मला वाटतं. आणि ज्या पद्धतीने adani राजकारणात घुसतोय किंवा जमिनीचे व्यवहार करतोय किंवा वीज आपल्या ताब्यात घेतोय, मुंबईत हे यशस्वी झालं तर तो इतर शहरात जाईल, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यात जाईल. हळूहळू सगळा महाराष्ट्र तो अशा प्रकारे जमिनींवर, पाण्यावर, विजेवर कब्जा करेल. हे फार अशा प्रकारचा कॉर्पोरेट जो कंट्रोल आहे हे फार धोकादायक आहे आणि मला असं वाटतं त्याला विरोध केला पाहिजे. जर या निवडणुकीत महाविकास आघाडी निवडून आली तर adaniकडे असलेला dharaviredevelopment project काढून घेतला जाईल असं आश्वासन आपल्याला उद्धव ठाकरेंनी दिलेलं आहे.
हो.
ते जर खरं झालं तर adaniला चेक बसेल. या दृष्टीने adaniचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला दिसतो की मराठी संस्कृती आणि मराठी अस्मिता किंवा महाराष्ट्राची अस्मिता. तर तुम्हाला काय वाटतं की हे दोन मुद्दे या निवडणुकीमध्ये पुढे आले?
मला असं वाटतं हे मुद्दे एक तर निवडणुकीत दरवेळेला पुढे येतात, कुठची निवडणूक असो, कॉर्पोरेशनची निवडणूक असो आणि मुंबईत विशेषतः.
हो.
कारण मुंबईमध्ये आता काय झालं आहे, मराठी माणूस जो आहे तो 25-26% राहिलेला आहे. म्हणजे खरं तर मराठी माणूस हा अल्पसंख्य झालेला आहे. इतर भाषिक माणसं जास्त आहेत, फक्त ती एकत्र नाही आहेत. दरवेळेला हे मुद्दे येतात आणि आता यावेळेला तो मुद्दा अधिक महत्त्वाचा झाला आहे, कारण गुजरातमध्ये आपले प्रोजेक्ट गेलेले आहेत, मोदी आणि शहांनी हे सगळं केलं आहे, दोन गुजराती राजकारण्यांनी हे केलं आहे असा आरोप केला जातो आहे. त्यामुळे मराठी माणसाची अस्मिता आहे ना, ती एकदम अशी ओव्हर सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळे हा मुद्दा महत्त्वाचा आहेच. आणि मुंबईमधला जो मराठी माणूस आहे हा प्रामुख्याने उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आहे असं दिसतंय आणि तो उद्धव ठाकरेंना मत देईल या मुद्द्यावर असं दिसतंय. साहजिकच मुद्दा महत्त्वाचा आहे.
आता सगळ्यात शेवटचा मुद्दा आणि महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही दरवेळेला सांगतच असता की आता इतके दिवस राहिलेत आणि मी अंदाज व्यक्त करतो, आणि तुम्ही बऱ्याच वेळेला अंदाज व्यक्त केलेले आहेत निवडणुकांचे. आता निवडणुकीला 5च दिवस राहिलेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकीमध्ये नेमकी कुठली बाजू पुढे राहील?
मी एवढंच म्हणेन की ही निवडणूक खूप अटीतटीची आहे, पण दोन पावलं पुढे महाविकास आघाडी आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र इथे महाविकास आघाडी पुढे दिसते. मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी अटीतटीची झुंज आहे आणि कोकण आणि ठाण्यामध्ये महायुती पुढे. हे सगळं गणित जर मांडलं तर मला असं वाटतं महाविकास आघाडी ॲडव्हान्टेज आहे, ॲडव्हान्टेज महाविकास आघाडी आहे. पण इतके बंडखोर उभे आहेत आणि इतके अपक्ष उभे आहेत की ऐनवेळी काय गोंधळ होईल सांगता येणार नाही. त्यामुळे या निवडणुकीचा अंदाज व्यक्त करताना मी सुद्धा थोडासा म्हणजे माझ्या मनात सुद्धा खूप शंका आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडीला 150 जागा मिळतील का असा प्रश्न कोणी विचारला तर मी असं म्हणेन मिळायला हव्यात, पण मिळतील का नाही याविषयी मला शाश्वती नाही आहे. पण एक गोष्ट नक्की की महायुतीचं सरकार जावं असं लोकांना वाटतंय. तो जर मूड लक्षात घेतला तर महायुतीचं सरकार जाईल असं मलाही वाटतंय. खरं काय ते 23 नोव्हेंबरला आपल्याला कळेल.
सर म्हणतायत त्या पद्धतीने 23 नोव्हेंबरला खरं काय ते कळेल. त्यांनी आपल्याकडे येऊन महाराष्ट्राच्या राजकारणाचं विविध पद्धतीने विश्लेषण केलेलं आहे आणि आपण आता 23 तारखेला निकाल पाहणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you. नमस्कार.